महाविकास आघाडीच्या बैठकीत मुंबईतील 6 पैकी 4 लोकसभा मतदारसंघात शिवसेना लढणार आहे. दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जाणार असल्याची माहिती मिळतीये. ठाकरे गटाला सर्वाधिक जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये, तर सर्वात कमी जागा शरद पवार गटाच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णात, या बातमीबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
आज महाविकास आघाडीची हॉटेल ट्रायडंट या ठिकाणी बैठक झाली, ज्यामध्ये तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते या बैठकीसाठी सामील झाले होते. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे देखील फोनद्वारे या बैठकीत सहभागी झाले होते. आणि या बैठकीमध्ये जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या कशा प्रकारे निवडून येतील आणि तिन्ही पक्षांमध्ये जो प्रामुख्याने निवडून येण्याचा जो क्रायटेरिया आहे तो वापरण्यात आला आणि सर्वात जास्त जागा ज्या आहेत त्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे जातील असं दिसून येते.
हम्म हम्म
22 ते 23 जागांची मागणी ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाने केलेली आहे आणि उर्वरित जागा ज्या आहेत त्या काँग्रेसला 2 नंबरच्या जागा आणि त्यानंतर 3 नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस जागा.
हम्म हम्म.